नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशामध्ये आपण महाराष्ट्राच्या एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत आणि तो म्हणजे Shaktipeeth द्रुतगती महामार्ग. हा 802 किलोमीटर लांबीचा 6 पदरी मार्ग नागपूरला गोव्याशी जोडणार आहे. तत्वतः धार्मिक स्थळांना जोडणारा म्हणून Shaktipeeth हे नाव दिलेला हा प्रकल्प पर्यटन आणि उद्योगाला चालना देण्याच्या कथित उद्दिष्टानं निर्माण करण्यात येणार आहे. पण याला जो प्रचंड विरोध होतोय तो नक्की कशामुळे? शेतकऱ्यांचे आणि विरोधी पक्षांचे नेमके आरोप काय आहेत आणि या प्रकल्पाचा खर्च इतर महामार्गांच्या तुलनेत किती आहे याबाबत आज आपण बोलणार आहोत. Shaktipeeth महामार्ग, ज्याला नागपूर गोवा Expressway असंही म्हटलं जातं, हा महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातून आणि गोव्यातल्या एका जिल्ह्यातून जाणार आहे आणि हा 802 किलोमीटर लांबीचा प्रकल्प आहे. यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग यांचा समावेश आहे. हा महामार्ग 6 पदरी प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग असणार आहे, ज्यामध्ये 26 इंटरचेंजेस, 48 मोठे पूल, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग्स असतील. हा मार्ग कोल्हापूरच्या महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरची रेणुका देवी ही 3 शक्तिपीठं आणि परळी वैजनाथ, औंढा नागनाथ यासारख्या ज्योतिर्लिंग देवस्थानांसह पंढरपूर, नांदेड यासारख्या 18 तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. सरकारच्या चमत्कारिक दाव्याप्रमाणे हा प्रवासाचा वेळ 18 ते 20 तासांवरून फक्त 7 ते 8 तासांवर येणार आहे आणि अंतर 1110 किलोमीटरवरून 802 किलोमीटरवर येणार आहे. या प्रकल्पाच्या मंजुरीचे आपण टप्पे बघूयात. या प्रकल्पाचं नियोजन सुरू होऊन मार्च 2023मध्ये महाराष्ट्र सरकारनं या प्रकल्पाला मंजुरी दिली. फेब्रुवारी 2024मध्ये अंतिम आराखड्याला मान्यता मिळाली आणि कोकणातल्या गावांमधून मार्ग जाण्याचा आराखडा जाहीर झाला. यासाठीचं 27,000 एकर जमिनीचं भूसंपादन 2024मध्ये सुरू झालं. यापैकी 8,100 हेक्टर जमीन ही शेत जमीन आहे. धाराशिव ते कोल्हापूर या 324 किलोमीटर टप्प्याची पर्यावरणीय पाहणी 2025मध्ये केंद्रानं मंजूर केली. याच वर्षी भूसंपादन प्रक्रिया पूर्ण होऊन भूमिपूजन करण्याचा सरकारचा मानस आहे. 2028-29 पर्यंत हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला होईल असं प्रकल्पाच्या नियोजनात तरी म्हटलंय. याचं बांधकाम आणि पुढची देखभाल महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजे MSRDC करणार आहे आणि यासाठी 20,787 कोटींची तरतूद आतापर्यंत केली गेली आहे. Shaktipeeth महामार्गाचा एकूण खर्च 86,000 कोटी रुपयांवर गेला आहे, जो सुरुवातीला 75,000 कोटी इतका होता. यामध्ये भूसंपादन, बांधकाम आणि पर्यावरणीय उपाय या सर्व घटकांचा समावेश असल्याचा सरकारचा दावा आहे. पण आता आपण या प्रकल्पाची इतर द्रुतगती महामार्गांशी तुलना करूयात. मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, जो महायुती सरकारचाच आणखी एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता, त्याची लांबी 701 किलोमीटर, तर खर्च रुपये 55,000 कोटी, म्हणजे प्रति किलोमीटर खर्च आला सुमारे 78.5 कोटी.
त्यानंतर पाहूयात दिल्ली मुंबई द्रुतगती महामार्गाबद्दल. हा महामार्ग 1350 किलोमीटरचा, त्याचा खर्च होता रुपये 1 लाख कोटी, म्हणजे प्रति किलोमीटर 74 कोटी. आता हे Shaktipeeth महामार्गाचं बोलायचं झालं तर 802 किलोमीटरच्या लांबीसाठी खर्च येणार आहे 86,000 कोटी रुपये, म्हणजे किलोमीटरला 107 कोटी रुपये. म्हणजे शक्तिपीठचा प्रति किलोमीटर खर्च समृद्धी महामार्ग आणि दिल्ली मुंबई Expressway पेक्षा तब्बल 30 कोटी रुपयांनी जास्त आहे. सरकारचं म्हणणं आहे की यामधले बोगदे, पूल आणि पर्यावरणीय उपायांचा खर्च याच्यामुळं हा खर्च वाढलेला आहे. पण या महामार्गाच्या सुरुवातीपासूनच शेतकऱ्यांचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे. अनेक अभ्यासक आणि शेतकरी पहिला आरोप हा करत आहेत की प्रकल्पात सुपीक जमिनीचा नाश होणार आहे. 27,000 एकरांपैकी 8,100 हेक्टर जमीन ही सुपीक शेत जमीन आहे. कोल्हापूर, सांगली यासारख्या बागायती पट्ट्यातले शेतकरी आपली उपजीविका गमावण्याच्या भीतीनं आंदोलनाचा इशारा देत आहेत. परभणीत मुख्यमंत्र्यांनी सक्तीनं भूसंपादनाचे आदेश दिल्याचे आरोप शेतकऱ्यांनी केलेत आणि त्यांनी नोटिसांची होळी केली. सांगलीत कवठेमहांकाळ, तासगाव, मिरज या तालुक्यांमध्ये चिन्हांकनाला विरोध झालाय. सरकारनं पर्यावरणीय पाहणीला मंजुरी घेतली असली तरी सामाजिक आर्थिक सर्वेक्षण आणि ग्रामसभेच्या सुनावण्या न झाल्यानं 73व्या घटना दुरुस्ती आणि पुनर्वसन कायद्याचं उल्लंघन होत असल्याचा दावा होतोय. यात प्रकल्प विरोधकांचा दुसरा आरोप म्हणजे अपुरी नुकसान भरपाई. सरकार बाजार मूल्याच्या 3 पट रक्कम देणार असल्याचं म्हटलं होतं, पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की प्रत्यक्ष मोबदल्याची रक्कम ही जमिनीच्या बाजार मूल्यापेक्षाही कमी आहे. तिसरा महत्त्वाचा आरोप म्हणजे या प्रकल्पातून होणारी पर्यावरणाची हानी. या रस्त्यांसाठी होणाऱ्या 30-40 फुटांच्या खोदकामामुळे भूजल पातळीवर परिणाम होईल आणि जंगलांचं नुकसान होणार हे तर गृहीतच आहे. या प्रकल्पाच्या सिंधुदुर्गातल्या टप्प्यात तर दुर्मिळ वनस्पती आणि प्राण्यांवरही याचा परिणाम होण्याची भीती आहे. सरते शेवटी होणारा आरोप म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वच उपक्रमांमध्ये अंतर्भूत असलेला एक विषय आणि तो म्हणजे कंत्राटदारांचा फायदा. शेतकरी नेते राजू शेट्टी यांचा आरोप आहे की हा प्रकल्प कंत्राटदार आणि सत्ताधारी नेत्यांच्या फायद्यासाठीच योजण्यात आलेला आहे. अनेक नेत्यांनी हा प्रकल्प जाहीर होण्याआधीच याच्या आसपासच्या जमिनी खरेदी केल्याचा दावा काही विरोधकांनी केलेला आहे. अशात शेतकऱ्यांचा प्रश्न हा आहे की आधीच समृद्धी महामार्ग असताना आणि नागपूर रत्नागिरी महामार्ग असताना या नव्या महामार्गाची गरज काय? यामध्ये विरोधी पक्षांनी विशेषतः महाविकास आघाडीनं हा प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसचे नेते सतेज पाटील यांनी म्हटलंय की हा प्रकल्प शेतकऱ्यांना भूमिहीन तर करणार आहेच, पण त्यासोबत दिली जाणारी नुकसान भरपाई सुद्धा अपुरी आहे. shivsena, उबाठा आणि काँग्रेसचा दावा आहे की निवडणूक प्रचारात महायुतीनं हा प्रकल्प रद्द करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण आता तो शेतकऱ्यांवर रेटला जातोय.
त्यात या प्रकल्पाला लागणाऱ्या 86,000 कोटींच्या खर्चामुळं आणि टोलमुळं जनतेवर जो प्रचंड आर्थिक बोजा पडेल त्याबाबत अजितदादांच्याच अर्थ विभागानंही चिंता व्यक्त केली. या प्रकल्पाचं सामाजिक आर्थिक सर्वेक्षण आणि पर्यावरणीय सुनावण्या न झाल्यानं कायद्याचं उल्लंघन होतंय ते वेगळंच. सरकारच्या मंत्र्यांचं म्हणणं आहे की हा प्रकल्प शेतकऱ्यांवर लादला जाणार नसून सर्वसंमतीनंच तो होणार आहे. Shaktipeeth महामार्ग शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय होणार नाही, किंबहुना तो कोणावरही लादला जाणार नाही, अशी ग्वाही खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र Fadanvis यांनी मंत्रिमंडळ बैठकीत दिली आहे, असं स्पष्टीकरण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी माध्यमांशी बोलताना दिलं. पण आता सरकारच्या या सर्वसंमतीच्या धोरणाची प्रत्यक्षात काय अंमलबजावणी होते याचं एक उदाहरण बघूयात. ॲग्रोवन या वृत्तपत्रानं आजच समोर आणलेल्या एका धक्कादायक बातमीनुसार सांगलीच्या शेटफळे गावामध्ये सरकारनं विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये फूट पाडली आणि त्यांच्याकडून मंजुरी मिळवली. सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यात असलेल्या शेटफळे गावातून Shaktipeeth द्रुतगती महामार्गाचा 4.5 किलोमीटरचा टप्पा जाणार आहे. या प्रकल्पामुळं गावातील 430हून अधिक शेतकऱ्यांच्या 50 हेक्टर सुपीक जमिनीवर गदा येणार. या परिसरातील शेतकऱ्यांचा भूसंपादनाला तीव्र विरोध आहे. पण प्रशासनानं कठोर भूमिका घेत शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. 2 महिन्यांपूर्वी जेव्हा भूसंपादनासाठी मोजणी पथक शेटफळ्यात दाखल झालं तेव्हा संतप्त शेतकऱ्यांनी एकजुटीनं त्यांना माघारी पाठवलं. पण प्रशासन मागं हटलं नाही. शेतकऱ्यांच्या विरोधाला न जुमानता अधिकाऱ्यांनी मोजणी सुरू केली. गैरहजर शेतकऱ्यांच्या जमिनींपासून मोजणीला सुरुवात झाली आणि मार्गाच्या दोन्ही बाजूंना खुणा केल्या गेल्या. शेतकऱ्यांचा रोष वाढत असताना गुरुवारी दुसऱ्या दिवशी प्रशासनानं कठोर पावलं उचलली. 3 गाड्या भरून पोलीस, महिला पोलिसांसह आणि पिंजरा गाडी घेऊन मोजणीच्या बंदोबस्तासाठी गावात ते दाखल झाले. प्रांताधिकारी बांदल यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात सांगितलं, विरोध केला तरी हा महामार्ग होणारच आहे, तुमच्या विरोधाचा काहीही परिणाम होणार नाही. इतकंच नाही तर त्यांनी आडवे येणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा थेट इशारा दिला. या धमकीचा शेतकऱ्यांवर परिणाम झाला. प्रशासनाच्या या दबावतंत्रामुळे शेतकऱ्यांमधली ही एकजूट तुटली. 2-4 शेतकऱ्यांनी दबावाखाली मोजणीला सहमती दर्शवली आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये फूट पडली आणि हळूहळू विरोध मावळत गेला. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कायद्याची आणि कारवाईची भीती दाखवल्यानं शेतकऱ्यांचा आवाज दबला. शेटफळे गावातील शेतकऱ्यांचा हा संघर्ष Shaktipeeth महामार्गाच्या भूसंपादनातल्या आव्हानांचं आणि शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाचं प्रतीक आहे. प्रशासनाच्या दबावतंत्रामुळे शेतकऱ्यांचा विरोध कमकुवत झाला असला तरी त्यांच्या मनातला असंतोष आणि सुपीक जमिनी गमावण्याची भीती अजूनही कायम आहे. दरम्यान या महामार्गाच्या विरोधात महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातले शेतकरी येत्या 1 जुलैला चक्काजाम आंदोलन करणार आहेत. Shaktipeeth महामार्ग विरोधी कृती समितीच्या ऑनलाईन बैठकीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज पाटील, खासदार विशाल पाटील आणि डावे पक्ष यांच्यासह काही शेतकरी प्रतिनिधींच्या उपस्थित हा निर्णय घेण्यात आलाय.
Shaktipeeth Mahamarg हा इतर सर्वच प्रकल्पांप्रमाणे विकास आणि धार्मिक पर्यटनाला चालना देणारा प्रकल्प वगैरे असणार आहे. पण हा विकास नक्की कोणाला हवा आहे हे अजून स्पष्ट होत नाहीये. आणि नक्की अजून किती विकास व्हायचा बाकी आहे की महाराष्ट्रभर कायम खोदकाम आणि बांधकामच सुरू ठेवायचं आहे? सुपीक जमिनींचं नुकसान, अपुरी नुकसान भरपाई आणि पर्यावरणीय हानी यामुळं हा प्रकल्प येणारा काही काळ नक्कीच संघर्षमय ठरणार आहे. मात्र सरकारच्या वाढवण, बारसू, हिंदी सक्ती अशा सर्वच बाबतीतल्या धोरणाला पाहता मागं हटेल आणि चूक स्वीकारेल ते महाराष्ट्र सरकार कसलं? तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं याबद्दल प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, indie journal हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.